हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण कोणत्याही नाश्त्याची रेसिपी न बनवता जेवणासाठी एक पटकन अंडा राईस बनवतोय, ते पण माझ्या पद्धतीने. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने अंडा राईस बनवत असतात. तर आपण रोज नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थ तर बघतच असतो. म्हटलं आज नवीन काहीतरी आणि पटकन होणारं दाखवावं. तर शिळा भात आहे, त्यापासून मी हा अंडा राईस बनवला आहे. बऱ्याच वेळेस असं होतं, शिळा भात राहिला की आपण तो तेल टाकून गरम करतो, कधी कधी शेजवान फ्राईड राईस बनवतो किंवा असाच फोडणीचा म्हणजे जिरे, मोहरी, लसूण, हळद असं तडका देऊनसुद्धा बनवतो. तर आपण नेहमी तोच तोच भात खाऊन खूप बोर होतो, हो की नाही? तर चला आज एक क्विकली असा अंडा राईस बनवूया. अगदी तुम्ही दुपारी जेवणामध्ये बनवू शकतात किंवा संध्याकाळीसुद्धा बनवू शकतात. तर इथे एक वाटी एवढा शिळा भात राहिलेला आहे. तुम्ही ताज्या भातापासूनसुद्धा बनवू शकता. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 2 मोठे कांदे कापून घेतलेत, अद्रक लसूण किसून घेतले, एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. तर कांदा मी जास्त कापून घेतला आहे, तर मला आणखीन एका भाजीसाठी लागणार आहे. तर इथे मी 2 अंडे एका वाटीमध्ये असे फोडून घेतलेले आहेत. आता आपण सगळ्यात अगोदर अंडा आहे ना ते फ्राय करून घेऊयात. तर कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात, थोडीशी हळद टाकून घेऊया आणि हे अंडे टाकून घेऊया तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात, पण मीठ आपल्याला खूप काळजीपूर्वक टाकायचं आहे, कारण आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे जेव्हा आपण भात बनवून घेतो त्यावेळेस. तर इथे मी अगदी चिमूटभर मीठ टाकून घेतले, म्हणजे अंड खाताना फिकं लागणार नाही, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. आता आपण हे फ्राय करून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे आणि ना याला चांगलं हलवून घ्यायचे आणि एकदम ड्राय होईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर याला खूप बारीक करायचं नाही, भुर्जीसारखं जसं आपण अंड्याची चटणी बनवतो ना तसं एकदम बारीक करायचं नाही. थोडे थोडे याचे मोठे बाईट ठेवायचे, म्हणजे राईसमध्ये खाताना छान लागतात. तर हे पहा, असं अंडं थोडंसं फ्राय होत आलं की मग ते असं पसरवून घ्यायचं आणि थोडा वेळ तसंच ठेवायचं, म्हणजे ते ड्राय होतं आणि व्यवस्थित त्याचे मोठे मोठे तुकडे बनतात. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने हे आपण व्यवस्थित फ्राय करून घेतले आणि पाहू शकतात मी खूप बारीक केलेले नाही, थोडे थोडे त्याचे मोठे मोठेच बाईट राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे अंडं फ्राय करून घेतलेले. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, ओलसर अजिबात ठेवायचं नाही, एकदम ड्राय होऊ द्यायचं, म्हणजे ते खायला छान लागतं. तर इथे आपलं अंडं फ्राय झाले, एका वाटीमध्ये काढून ठेवूयात. तर मस्त असे अंडं फ्राय करून घेतले, दिसतंय ना एकदम भारी. तुम्ही असं सुद्धा मुलांना चपातीमध्ये रोल करून खायला देऊ शकतात.
आता त्याच कढईमध्ये मी ते 1.5 पळी तेल टाकून घेतले आणि 1 चमचा अद्रक आणि लसूण किसून घेतलेला आहे. यामुळे अप्रतिम असा या अंडा राईसमध्ये फ्लेवर येतो. अजिबात अद्रक लसूणचा टेस्ट त्यामध्ये म्हणजे स्मोक उतरत नाही, वास राहत नाही. छान हे फ्राय करून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही अद्रक लसूण. तर पाहू शकता छान याला थोडासा हलकासा लालसर रंग आलेला आहे. असं हे परतवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून तर पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल सर्वांना. तर अद्रक आणि लसूण चांगलं इथे मी फ्राय करून घेतले. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया. तर कांदा मी खूप बारीक चिरलेला नाही आहे, तुम्हाला दिसत असेल, थोडासा जाडसर कापून घ्यायचा. तर आता आपण कांदा चांगला परतवून घेऊयात. आणि अंडा राईसमध्ये ना अंड आणि कांदा थोडा जास्त वापरायचा, म्हणजे भात एक नंबरच बनतो. तर कांदासुद्धा मी लालसर होईपर्यंत परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेतला आहे, तोसुद्धा थोडासा परतवून घेऊयात, म्हणजे थोडा सॉफ्ट होईल. तर कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण मस्त असं आपण तेलामध्ये भाजून घेतले. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. फक्त कांदा आणि टोमॅटो याच्यापुरतंच आपण अंड्यामध्ये सुद्धा टाकलेलं आहे हे लक्षात ठेवायचे. प्लस आपण भात शिजवताना त्यामध्ये सुद्धा टाकलेलं असतं. तर अगदी थोडंसंच मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे चव कशी बॅलन्स होते. आता याच्यामध्ये 1 चमचा चटणी टाकून घेतली आहे, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणी कमी जास्त करू शकतात. लहान मुलांसाठी बनवत असाल तर चटणीचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. तर आता हा शिळा भात आहे तो हाताने व्यवस्थित चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. आणि आता आपण हा भात सर्व या मसाल्यामध्ये टाकून घेऊयात. तर बऱ्याच वेळेस असं होतं की रात्रीचा भात असल्यामुळे तो असा व्यवस्थित गच्च झाल्यासारखा होतो, त्यामुळे हाताने व्यवस्थित तो मोकळा करून घ्यायचा आणि मग कढईमध्ये टाकायचा. लगेच त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण अंडं फ्राय करून घेतले ना ते टाकून घ्यायचे आणि मग हे मिक्स करायचे. फक्त भात टाकून जर मिक्स केलं तर सर्व मसाला फक्त भातालाच लागणार, त्यामुळे भात आणि अंडं दोन्ही सोबतच मिक्स करून घ्यायचे. तर व्यवस्थित आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर भाताचे जाडसर काही तुकडे दिसत असतील तर ते सुद्धा आपण उलटण्याने मॅश करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती 2 ते 3 मिनिट चांगले एक वाफ काढून घेऊयात. तर 2-3 मिनिटांनी पाहू शकतात मस्त असा आपला इथे अंडा राईस तयार झाला आहे. चांगली याला वाफ बसली आहे, त्यामुळे काय होतं की भात अतिशय मऊ लुसलुशीत आणि हलका फुलका होतो. हे पहा, एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. अजिबात चिकट चिवट किंवा गोळे झालेले नाही आहेत भाताचे. आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एकदा हा भात मिक्स करून घ्यायचा आहे. तर अप्रतिम असा सुगंध येतोय. तर पाहिलं ना किती पटकन हा अंडा राईस तयार होतो. आता काय करणार आहे मी, एक अंडा फ्राय करून घ्यायचे. तर कढईमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये एक अंडं फोडून टाकलेलं आहे, त्याला फेटून वगैरे घ्यायचं नाही आहे, तसंच टाकायचं. वरून थोडीशी लाल मिरची पावडर आणि अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कोथिंबीर टाकायची आणि ना चांगलं फ्राय होऊ द्यायचं. तर गॅसची फ्लेम कमी करायची. तेल जरा जास्त टाकलेलं आहे मी, कारण छान हे फुगलं जातं, छान भाजलं जातं आणि रंगही चांगला लालसर येतो त्यामुळे. आणखीन याच्यामध्ये तेल राहिलंच तर आपण दुसरं अंडंसुद्धा फ्राय करू शकतो. तर हे पहा, मस्त असं अंडं फ्राय झाले. मी याच्यावर झाकण ठेवलेलं एक मिनिटभर. तर खालच्या साईडने व्यवस्थित हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. तर मस्त असं याला लालसर रंग आला हे पहा. तर साईडने हे आपण मोकळं करून घेऊयात. तर मध्यभागी जे बिल आहे ना ते थोडंसं मी पसरवून घेते, म्हणजे ते सुद्धा चांगलं फ्राय होईल. तुम्हाला जर हा फ्राय आवडत असेल तर असंच काढून प्लेटमध्ये घेऊन तुम्ही भातासोबत खाऊ शकतात. पण मी थोडंसं याला दुसऱ्या साईडने सुद्धा पलटी करून थोडं भाजून घेणार आहे, म्हणजे ते कच्चं राहणार नाही खूप. तर हे पहा, दुसरी साईड पलटी करून अगदी थोडा वेळ भाजून घेतले. तर मस्त असं हे आपलं अंडं फ्राय झालेलं आहे. आता काढून घेऊया. तर मस्तच आपण अंडं फ्राय करून घेतले, सोबतच अंडा राईससुद्धा तयार आहे. तर गरमागरम अंडा राईससोबत तुम्ही हे अंडं असे फ्राय करून खाऊ शकतात. अप्रतिम लागतो हा अंडा राईस, नक्की एकदा करून पहा. तुम्ही तर पाहिलं आहे, एक बाऊल शिळा भात होता आणि 3 अंडे लागलेले आहेत. तो नेहमी नेहमी तोच तोच भात गरम करून खायचा खूप कंटाळा येतो, नको नको वाटतं. त्यावेळेस तुम्ही असा हा अंडा राईस बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या साध्या सोप्या रेसिपी पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, तर त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.